ए तो कल मंजिल भी मिल जाएगी आज रास्ता बना लिया है तो कल मंजिल भी मिल जाएगी हौसला से भरी ये कोशिश एक दिन जरूर रंग लाएगी एक दिन जरूर लाएगी सो एवरीवन सपोज आई वुड लाइक टू लेट यू एम हियर एंड व्हाई आई एम गिविंग दिस स्पीच सो टिन नाउ हैड कंप्लीटेड माय 810 मोर देन वीडियोस एंड आई हैव अचीव सेकंड रैंक इन ग्रैंड फिनाले 9 सो दिस माय English medium and my dream is to become a super advanced English speaker by 16 hours or 24 is my birthday. Now it's going to be achieved in next month, and my ambition is to become an IAS officer by 2035. So let's start today's our speech. So today, our topic name is about my biggest transformation. So, first, every transformation needs one challenge. So, the biggest challenge of my life. तर शाळेत एक इन्सिडेंट झालेला माझ्या तर एक प्रिन्सिपल आलेली माझ्या शाळेची तर ती इंग्लिश मध्येच प्रश्न विचारते सगळ्यांना पण आता माझं असं झालेलं की मला तर इंग्लिश येत नाही तर मी उत्तर कसं काय देणार जर मी मराठीत बोललो जर मी हिंदीमध्ये बोललो तर माझे फ्रेंड्स मला चिडवतील टॉट मारतील तर कसं सहन होईल ते तर मी बेंच इथे लपायचो तर विचारलं नाही पाहिजे प्रश्न असं सो देट वॉज माय कंडिशन बट आय हॅड ओवरकम नाड इंस्पयर्ड मी अँड यू हॅड गिवन मी दॅट मज पॉरफुल ट्रेनिंग यू नाव आय एम स्पीकिंग सो देट वॉज द बिगेस्ट चॅलेंज अँड ट्रान्सफॉर्मेशन हॅज यू कॅन सी इन मी नाव अँड आय एम स्पीकिंग कॉन्फिडेंटली आय कॅन स्पीक बिफोर फाय हंड्रेड थाऊजंड पीपल्स हॅज यू कॅन आय एम वेरी कम्फर्टेबल आय कॅन पीपल ऑल्सो बिकॉज आय हॅड गॉट दॅट मच ट्रेनिंग मला त्या लेवलची ट्रेनिंग मिळाली आहे की मी कोणाबरोबर सुद्धा बोलू शकतो मी असायनमेंट केले आहे पोलीस ठाणे विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन तर इन्स्पेक्टर बरोबर मी असाइनमेंट केले आहे डॉक्टर बरोबर मी असाइनमेंट केले इंजिनियर ॲडव्होकेट ऑल आय डीड ऑफ उल्हासनगर सो दॅट इज माय ग्रेट अचीवमेंट अँड वेरेव्हर आय गो आय ट्राय टू फॉर्म माय सेल्फ अँड My dream is IS officer. As you can see, my hand got fracture. So there are many challenges, but we have to overcome that. And uh, if success would be that much easy, so everybody would be successful. So that we have to understand. And I want to give you message: Don't not stop anywhere. Never give up. Give up. So never give up, and uh, just try yourself. And success is waiting for you. Thank you.